नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे सात वाजून तीस मिनटं झालेले आहेत. मित्र हो, काल रात्री कोकण विभागातील सोबतच मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला आहे. आजसुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज असून हवामान खात्याने राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये खास करून आपल्याला पश्चिम महाराष्ट्र आहे, कोकण विभाग आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्या ठिकाणी कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार असून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला आज हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. यामध्ये खास करून आज दुपारनंतर भंडारा, गोंदिया आहे, घोटी, नागपूर, उमरेड, देसाईगंज आहे या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर देसाईगंज आहे, गडचिरोली, अहेरी, भामरागड आहे, चंद्रपूर, ताडोबा या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. मित्र हो, या ठिकाणी आपल्याला दुपारनंतर हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो, पण रात्री या ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पांढरकवडा आहे, सोबतच ताडोबा, वर्धा, यवतमाळ, इकडे आर्वी, कोंढाळी, नागपूर या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर अचलपूर आहे, वरुड आहे, आर्वी, अमरावती, धारणी आहे, अकोला, अकोट, कारंजा या भागात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर वाशिम आहे, सोबतच पुसद, हिंगोली, उमरखेड आहे या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर नांदेड आहे, सोबतच अहमदपूर, देगलूर, उदगीर आहे, परळी, माजलगाव, सेलू, हिंगोली या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला जालना आहे, सोबतच लोणार, चिखली, सोबतच सिल्लोड आहे, त्यानंतर खामगाव, अकोला या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज दुपारनंतर शक्यता आहे. त्यानंतर जळगाव आहे, सोबतच बुऱ्हाणपूर साईडचा काही भाग आहे, सिल्लोड, चिखली, कन्नड, पाचोरा, मालेगाव, धुळे, शिरपूर या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची आज दुपारनंतर प्रामुख्याने शक्यता आहे.
त्यानंतर नंदुरबार आहे, सोबतच शिरपूर, दाडगाव आहे, साक्री, धुळे, नवापूर, मालेगाव या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर नाशिक आहे, मनमाड आहे, कन्नड, वैजापूर, श्रीरामपूर, वाडा, पालघर, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, जुन्नर या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच अहमदनगर आहे, श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर आहे, पैठण, बीड, माजलगाव आहे, जामखेड, केज आहे या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळू शकते. त्यानंतर दौंड आहे, बारामती, इंदापूर, कर करमाळा, जामखेड, केज, पेठ, बार्शी, तुळजापूर, लातूर या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा आज दुपारनंतर अंदाज आहे. सोबतच सोलापूर आहे, पंढरपूर आहे, त्यानंतर इंदापूर, बारामती, वळूज, विटा, जत आहे या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका, मध्यम किंवा एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आज प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर सांगली आहे, कोडोली आहे, कराड, सातारा आहे, चिपळूण, त्यानंतर राजापूर, सावंतवाडी, रत्नागिरी आहे या बहुतांश परिसरामध्ये आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस कोसळण्याचा अंदाज आहे. सोबतच गोरेगाव आहे, पुणे आहे, त्यानंतर खेड, खोपोली, मुंबई आहे, कल्याण डोंबिवली, जुन्नर आहे या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी आज दुपारनंतर प्रामुख्याने मुसळधार स्वरूपाचा पाऊस बहुतांश ठिकाणी पाहायला मिळू शकते.